नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून पुन्हा एकदा सगळ्यांचं कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी सकाळी फिरण्यासाठी बाहेर निघालो, म्हटलं गणपतीपुळ्याला जाऊया आणि डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूया. तर पहिलं बाप्पाचं दर्शन घेतलेलं आणि व्हिडिओला सुरुवात केली. आणि इकडे बघताय ना, लाटा एकदम भरपूर आहे, अफाट आहे. इकडे माझ्यासोबत आहे पत्तू आहे, हा सिद्धूदा आहे आणि इकडे बघू तेजूदा आणि हा नितूदा.
पोरगा पण पोरग्याला पण दाखव.
हा बघा छोटा तेजू. तर आम्ही सगळे फिरायला निघालोय. पहिले आम्ही गणपतीपुळे आलो, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि इकडे लाटा बघताय ना, भरपूर समुद्र खवळलाय नुसता, वरपर्यंत लाट येतात आहे. हे बघा, इथपर्यंत लाट येते, भरपूरच आहे. हे बघा, हे बघा कसला आपट आहे पाणी, इथपर्यंत लाटा येतात आहे. हे बघा, गेलो कोकणकर RG सोबत घर बसल्या कोकण दर्शन सगळ्यांना. पावसातून फिरतोय आम्ही, मोठी गाडी घेऊन आलो त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, पण जास्त रिस्क आहे त्या ठिकाणी जाणार नाही शक्यतो, इकडेच फिरणार आहे. आता इथून जाणार आहे आम्ही रत्नागिरीला. कुठे कुठे जाणार आहे, फिरणार आहे ते व्हिडिओद्वारे नक्की बघा व्हिडिओ पूर्ण. आज प्रथमेश मुंबईत आलो तर बघूया पटकंदीचा व्हिडिओ.
ए राहतो काय?
हो भिजलेलो.
कडक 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 कडक
भिजली भिजली भिजली.
कडक कडक कडक.
भाई ए ए आवा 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 हा गेला होता आता बाई,
कसा मस्ती करता तो.
हे बघ मजबूत लाटा येतात आहे.
ए, त्या बघतो.
समुद्राच्या किनारी कधी आलात ना तर अशी मस्ती करू नका.
तर या गोष्टी टाळा.
हा या गोष्टी टाळा, अशी मस्ती करत राहू नका.
नाही आहेत तोपर्यंत ठीक आहे.
आता बघ कसली लाट आली, एकदम खवळलाय समुद्र.
आता एक मरता मरता वाचला.
हा गेला होता आता तो, आपटला आपटला आपटला.
लागलाय त्याला.
इकडं बघा, ते बघ ते बघ ते बघ, इकडे येऊन आहे ना अशी मस्ती करतात आणि त्याच्यानंतर मग वाहून जातात, समजत नाही. कधी आलात ना आता पावसाच्या टायमाला तर असं समुद्रा समुद्राकिनारी मस्ती करू नका, कारण कधी पाणी येईल आणि घेऊन जाईल सांगता येत नाही. हो किती जण आहेत ते, आणि लाटा एवढ्या मोठ्या मोठ्या येतात आहे ना, एखाद्या माणसाला घेऊन जाईल एवढ्या लाटा मोठ्या येतात आहे. हे बघ हे बघ. तर मंडळी आता आपण आलोय मांडवी बीचला, the gateway of Ratnagiri, Mandvi beach. चलो तर आता आम्ही आलोय मांडवी बीचला रत्नागिरीत. वारा बघा काय सुटलाय आता, नुसता वाराच वारा आणि लाटा. येतो जाय येतो जाय त्यांच्यासोबत ये.
हा कोला बघू शकता तुम्ही.
बघा पूर्ण वारा सुटलाय आणि लाटा बघा काय आहेत ते.
काय काय
तरी पाऊस पावसान साथ दिला ना, पाऊस नाही आहे इथं आल्यावरती. इथं आल्यावरतीच पाऊस कमी झाला, वाऱ्यावर येतोय पाऊस पण काय नाही. हे बघा मांडवी बीच.
मित्रांनो, आता आलेलो आहे रत्नागिरी.
हा व्लॉगर आहे, नवीन व्लॉगर प्रथमेश पाडावे. हा मजा आहे रे, मजा आहे, मजा वाटते.
तो भातगावचा ब्रिज, भातगावचा ब्रिज तो.
हा होय. आणि इकडे आहे ना पाग हे करून मच्छी पकडतात आहे, पाग टाकून.
लाटा बघ किती आहेत त्या. त्या मच्छी पकडत होता काका, बाग टाकलाय. हा भला मोठा मासा भेटला.
बाई चला मित्रांनो, आपला नसीब खराब आहे दरवर्षीप्रमाणे.
बाय ग, नाही भेटला मासा. व्हिडिओ चालू असल्यावर मासा नाही भेटत.
भेटणारच नाही. तर बघू शकता इथे राहुल आहे, राहुल
लाटा बघा.
करा.
आणि हाच तो पॉइंट आहे जिथून व्हिडिओ व्हायरल, भरपूर जण व्हिडिओ रील्स करतात. तो बघा तिथून वर समोरून असं वरती पाणी येतं एकदम बसकांचं वरती. वाऱ्यामुळं आवाज तुम्हाला कमी येत असेल. उन्हाळ्यात सगळं सुकलेलं असतं. पावसात बघा किती भरलेलं आहे. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
इकडे
हा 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 मांडवी बीच रत्नागिरी. चलो यावा कोकण आपला तसा. थेट रत्नागिरीतून कोकणातून स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. हा बघा तिथून पाणी वाग असलं येते वरती, तिथून तिथून. आज तो पॉइंट आहे. इकडून अशा मोठ्या मोठ्या लाटा येतात कधी पण. हा असं रेग्युलर नाही, सांगू शकत नाही कधी पण एकदाच मोठी लाट येईल वरती. पाणी आपटतं याच्यावरती. हे बघा इथं याच्यावरती पाणी आपटतं. घेतली आला व्हिडिओ आला.
चालूच नाही झाली, चालूच नाही झाली.
व्हिडिओ नाही चालू केला यार, भिजलो पूर्ण.
नाही बघ, त्याला व्हिडिओ नाही झालं.
आईला. हे मजबूती बघ, आता मजबूत येते. पूर्ण आली होती मोठी लाट. हा अरे पुरा भिजलो, पूर्ण भिजलो, पूर्ण भिजलो. मोठी लाट आली होती इथं. मांडवी बीचला आलो होतो आणि जाता जाता बघा कधी येता वेळी सेफ याल, जाता वेळी भिजून जाल पूर्ण.
आणि जॅकेट घालून आलाय, थंडी लागते.
जॅकेट नशीब काढून ठेवलं होतं, पूर्ण चोथा झालाय. आणि छत्री बघा अशी होऊ शकते तुमची, पाहू शकता. हे बघा चालू न पाऊस पाऊस जाम पाऊस. मांडवी बीच लक्षात राहील, पावसातून आला तर जास्त येऊ नका. पूर्ण गारठायला झालं, भिजलो पूर्ण. हा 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 हे पण गारटलाय.
सगळे भिजलेलो आहे आणि जर चाललं आम्ही तर बघू पुढे कुठे जायचंय.
आता नाही घरी. मंडळी संध्याकाळचे आता वाजलीत बरोबर सहा. आम्ही किती पाच साडेचार वाजता आलो आम्ही. आणि जाम पाऊस होता तिकडे पण, पाऊस होता, भिजलेले. मांडवीत गेलेलो होतो, भिजलेला मांडवीत जाऊन पूर्ण लाटाने. इकडे म्हातारे बसले, सगळे येतात ते फोटो काढून नेतात.
नाही तर काय काय असतोस?
<laughs> आई इथं चहा पिते आहे आणि आयांना काटला आणि घुमेटी आणला नाही. ही काटला आहे,
घोमेटी गेली नानकुंतात ती घोमेटी म्हणतात तिला.
ही काटला आहे, हे बाई या काटलाची भाजी करतात. आणि ही घोमेटी,
चल मम्मी कुठली
नाहीतर काय,
ही काय घोमेटी,
नानकुंजायला नेतात ती.
ही गोमेटी आहे. आणि गोमेटीसारखं काय दिसत दिसत आहे,
केंडली तोंड तोंडली
केंडली, त्याची भाजी करतात केंडल्याची. आणि ही कातलावर भेटतात गोमेटी.
कर.
माहिती आहे कोणाला गोमेटी? बघ गोमेटी कातलावर माहिती आहे.
काटला माहितीये?
हे बाई इकडं
ते कुठं गेला होता असं ताईला व्हिडिओ केला का मला म्हणतो कुठं गेला होता तर मग त्याला विचार, माझ्या मोबाईलमध्ये आवाज नाही.
व्हिडिओ टाकला की लगेच ताई फोन करतो मग म्हातारीला, पिवताई पण. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की गावा. गेलो होतो असं तर प्रथमेशने मुंबईतून आले होते गावाला, तर बोलले फिरून येऊया. सकाळी झोपले होतो, फोन केला आणि त्याच्यानंतर मग पहिला गणपतीपुळ्या गेलो आम्ही. गणपतीपुळ्यासुद्धा लाटा भरपूर खवळल्यात, पाणी वरपर्यंत येत होतं. मग तिथून रत्नागिरी गेले. रत्नागिरी तर मांडवीत गेलं तर भिजलोच पूर्ण. पण जास्त पावसातून फिरायचं नाही, आजीबाई दम देते ती, जाऊ नको सांगत होती पावसातून, पण मित्रामित्रांसोबत गेलो. पण आम्ही जास्त रिस्क घेतली नाही, कुठे धबधब्यावर गेलो नव्हतो.
लांबूनच आले जास्त आणि पाण्यात पाण्यात तर उतरले नव्हतं आम्ही.
हा केवढा पोरगा नाही काय माहिती कोणाचा
आणि आता सध्या जायला बंदी आहे सगळीकडे, त्याच्यामुळं आपण गावातले स्पॉट फिरूया, कुठे कुठे मंदिरं वगैरे आहेत ना आपल्या गावी तिकडेच फिरूया. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि आसबाजूच्या गावाला आपल्याकडे खंडाला, जयगड, जाकादेवी, संगमेश्वर साईडला कुठे फिरायला काय असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. कोण ठिकाण असेल, मंदिरं गावात तुमच्या काय काय जुनी काय जुनी पुराणं मंदिरं आणि काय बघण्यासारखं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण जाऊ तिथे पाऊस नसेल तेव्हा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे राव मंडळी कोकणकर आजी के साथ. थेट सगळ्यांना घर बसला कोकण दर्शन. आता बा पावसाचं वातावरण झालं आणि कंटिन्यू पाऊस पडतोय. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.